प्रसाद विक्री दरामध्ये पन्नास टक्क्याने वाढ केली आहे. त्यात वीस रुपयांचे लाडू आता तीस रुपयांना मिळणार आहेत. या दरवाढीमुळे साई भक्तांमध्ये नाराजीचा सूर आहे. साई दर्शनानंतर भाविकांना मोफत वाटल्या जाणाऱ्या बुंदी प्रसादातील तोटा भरून काढण्याच्या हेतूने साई संस्थानने ही दरवाढ केल्याचं बोललं जात आहे. मात्र भाविकांच्या देणग्यांवरती चालणाऱ्या विश्वस्त संस्थेने असा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून तोटा भरून काढावा का, असा प्रश्न भाविक करतायत.
आठवडाभरापूर्वी वीस रुपयामध्ये मिळणारा लाडू जर आज तीस रुपये अ, घेत असतील विश्वस्त, तर हे अतिशय चुकीचं आहे. कारण अ, दीडपट अ, वाढवणं हे कुठल्या मूल्यात बसते? चुकीचंच आहे ना. दीडपट वाढवणं एकदम रेट म्हणजे वीस रुपये तीस रुपये, कारण सर्वसामान्य भाविकांनी लांब लांबून भाविक येतात आणि असं काही एक दोन लाडू नाही घेत, दहा दहा वीस वीस आपण गावोगाव वाटतो ना प्रसाद, तर प्रसादाचा तरी शुल्क वाढू नये असं आमची अ, मागणी आहे.
गेल्या आठवड्यात पण आम्ही आलो होतो. गेल्या आठवड्यामध्ये प्रसादाचा लाडूचा रेट वीस रुपये होता. अचानकमध्ये आठ दिवसामध्ये एवढं फेरबदल का झाले हे निश्चितच न कळण्यासारखं आहे की भाविक एवढ्या दुरून येतात, भक्तिभावाने येतात, तर त्यांच्या खिशाला परवडेल असा दर असायला.